नमस्कार. चला, आज भारताच्या राज्यांच्या आणि त्यांच्या राजधान्यांच्या दुनियेत एक फेरफटका मारूया. ही सगळी नावं लक्षात ठेवणं थोडं अवघड वाटतं, नाही का? पण आज आपण एक सोपा आणि मजेशीर मार्ग शोधणार आहोत. अच्छा, एक प्रश्न आहे. भारताची 28 राज्य आणि त्यांच्या राजधान्या सगळ्यांची नावं आठवतात का? ही भली मोठी यादी बघितली की अनेकांना थोडं टेन्शन येतं. पण काळजी करू नका, कारण आज आपण ही यादी पाठ नाही करणार, तर ती कायमची लक्षात कशी ठेवायची हे पाहणार आहोत.
ही बघा, ही आहे ती संपूर्ण यादी. आता ही अशीच्या अशी पाठ करत बसण्यापेक्षा आपण एक मस्त आयडिया वापरूया. आपण निघणार आहोत एका व्हर्च्युअल भारत दौऱ्यावर. म्हणजे काय, तर आपण प्रत्येक प्रदेशात फिरणार आहोत आणि त्यामुळे ही नावं आपोआप लक्षात राहतील. चला, तयार आहात मग?
चला तर मग आपल्या प्रवासाची सुरुवात करूया थेट उत्तर भारतापासून. हिमालयाच्या कुशीत वसलेल्या आणि ऐतिहासिक वारसा जपणाऱ्या प्रदेशात आपला पहिला थांबा असेल.
तर उत्तरेत आपला पहिला स्टॉप आहे राजस्थान आणि त्याची राजधानी आहे गुलाबी शहर जयपूर. पुढे आहेत पंजाब आणि हरियाणा आणि गंमत म्हणजे या दोघांची राजधानी एकच आहे, चंदीगड. थंड हवेची ठिकाणं आवडतात? मग हिमाचल प्रदेशची राजधानी शिमला आणि उत्तराखंडची राजधानी देहरादून लक्षात ठेवायलाच हवी. आणि हो, नवाबांचं शहर उत्तर प्रदेश, त्याची राजधानी आहे लखनौ.
आणि ही आहे आपली पहिली लक्षात ठेवण्याची ट्रिक. चंडीगड एक शहर, पण दोन राज्यांची राजधानी, पंजाब आणि हरियाणा. बघा, हे एक तथ्य लक्षात ठेवलं की दोन राज्य आणि त्यांच्या राजधान्यांची नावं एकदम पक्की लक्षात राहतात. सोपं आहे ना?
उत्तरेकडचा प्रवास तर मस्त झाला. आता आपण एका मोठ्या टप्प्यासाठी तयार होऊया. आपण थेट भारताच्या पश्चिमेकडील किनाऱ्यापासून प्रवास सुरू करून मध्यातून पूर्वेपर्यंत जाणार आहोत.
चला, पश्चिमेला सुरुवात करूया गुजरातपासून, राजधानी गांधीनगर. मग आपलं महाराष्ट्र, राजधानी मुंबई आणि सगळ्यांचं आवडतं गोवा, राजधानी पणजी. आता वळूया भारताच्या हृदयाकडे, म्हणजे मध्य प्रदेश, राजधानी भोपाळ आणि छत्तीसगड, राजधानी रायपूर. आणि आपला हा प्रवास पूर्वेकडे संपूया. बिहार, पटना, झारखंड, रांची, मंदिरांचं शहर ओडिसा, भुवनेश्वर आणि सिटी ऑफ जॉय, पश्चिम बंगाल, कोलकाता इथे. बघा, किती सहजपणे आपण पश्चिमेकडून पूर्वेकडे आलो.
आपला दौरा आता भारताच्या दक्षिणेकडील सुंदर किनारपट्टी आणि समृद्ध संस्कृतीकडे वळतोय. चला तर मग दक्षिणेकडील राज्यांना भेट देऊया.
दक्षिणेत IT hub कर्नाटकची राजधानी आहे बंगलुरू. आता एक जोडी लक्षात ठेवूया, आंध्र प्रदेश, ज्याची नवीन राजधानी अमरावती आहे आणि त्यातूनच वेगळं झालेलं तेलंगणा, ज्याची राजधानी आहे हैदराबाद. मग आहे गॉड्स ओन कंट्री केरळ, राजधानी तिरुवनंतपुरम आणि मंदिरांसाठी प्रसिद्ध तमिळनाडू, ज्याची राजधानी आहे चेन्नई. आणि आता आपल्या या प्रवासाचा शेवटचा पण तितकाच सुंदर टप्पा, भारताचा ईशान्य भाग. याला सेव्हन सिस्टर्स म्हणजेच सात बहिणी म्हणूनही ओळखलं जातं.
या सात बहिणी आणि त्यांचा एक भाऊ सिक्कीम यांची नावं थोडी वेगळी आहेत, पण गट करून लक्षात ठेवली की सोपी जातात. चला, एकत्र पाहूया.
अरुणाचल प्रदेश इटानगर, आसाम दिसपूर, मणिपूर इम्फाळ, मेघालय शिलाँग, मिझोरम आयझॉल, नागालँड कोहिमा आणि त्रिपुरा आगरतळा. आणि या सगळ्यांचा भाऊ सिक्कीम, त्याची राजधानी गंगटोक.
तर आपला हा संपूर्ण भारत दौरा इथे पूर्ण झाला. पण एक विचार मनात आला असेल की यादी पाठ करण्याऐवजी असा प्रवास केल्यामुळे ही नावं लक्षात ठेवणं सोपं का झालं? चला, यामागचं रहस्य काय आहे ते बघूया.
यामागचं कारण खूप सोपं आहे. आपण फक्त एक यादी नाही पाहिली, तर तिला एका कथेत, एका प्रवासात बदललं. आपण माहितीचे प्रदेशानुसार छोटे छोटे गट केले, आपल्या मनात एक नकाशा तयार केला आणि चंदीगडसारखे इंटरेस्टिंग फॅक्ट्स जोडले. यामुळेच एक कंटाळवाणी वाटणारी यादी एका अविस्मरणीय सफारीसारखी लक्षात राहते.
तर पुढच्या वेळी कोणी भारताची राज्य आणि राजधान्या विचारल्या की हा नकाशा आणि आपला प्रवास नक्की डोळ्यासमोर आणा. आपला हा दौरा इथेच संपतोय, पण एक प्रश्न मागे ठेवून जातोय. राजधान्यांनंतर भारताच्या नद्या, पर्वत किंवा इतिहासातील असा कोणता प्रवास करायला आवडेल? जरा विचार करा.